नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आता आज सुरू झालेल्या police भरती संदर्भात सगळ्या जागा <clears throat> वेगवेगळ्या घटकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जागा आतापर्यंत पडलेल्या आहेत. त्यापासूनच सर्वांना पाच तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जागा सर्वात जास्त आहेत, सर्वात कमी आहेत, कुठं आपल्याला फॉर्म भरायचे आहे, कुठं फॉर्म भरला पाहिजे, या सर्व घटकांची माहिती आज आपण घेणार आहे. त्यामध्ये police शिपाई असेल, चालक असेल, सशस्त्र police असेल किंवा बँडसमन असेल किंवा कारागृह, या वेगवेगळ्या पाच प्रकारच्या जागा सध्या महाराष्ट्र police भरती <clears throat> ह्या सर्व घटकांमध्ये आहेत. त्याची आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे व कोणत्या घटकामध्ये सर्वात जास्त जागा आहेत किंवा कमी आहेत किंवा काय, सर्व तुम्हाला कोणत्या घटकामध्ये फॉर्म भरायचे आहे ते सर्व घटकांची माहिती आज आपण सविस्तर आज इथं घेणार आहे. बघा, नाद खाकी वर्दीचा महाराष्ट्र police भरती आमची नवीन बॅच आत्ताच सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन पण आहेत आणि ऑफलाईन ह्या दोन्ही प्रकारच्या बॅच आमच्याकडे अवेलेबल आहेत. ऑनलाईन बॅच आमची सध्या नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. ती फक्त आठ मार्चपर्यंतच आहे. आठ मार्चपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये पूर्ण बॅच अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी शिकवली जाते, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता सा आणि बुद्धिमत्ता मराठी या सर्व प्रकारचे विषय याच्यामध्ये घेतले जातात. जे police भरतीसाठी सर्व विषय इथे शिकवले जातात आणि चांगल्या प्रकारे, एकदम उत्तम प्रकारे शिकवले जातात. ते जर तुम्हाला ऑफलाईन बॅच जॉईन करायचं असेल तर आमचा पत्ता इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, मोदी गणपतीजवळ, नारायणपेठ, पुणे. जर काही अडचण असेल तर आमचा मोबाईल नंबर देखील तुम्हाला इथं आहे, नव्वद अठ्ठावीस झिरो शून्य एक एकोणसाठ त्रेचाळीस. दोन्ही प्रकारचे मोबाईल आहेत, तुम्ही त्यावर कॉन्टॅक्ट साधू शकतात. बघा, आता दोन हजार चोवीसमध्ये सर्व विभागांच्या police भरतींच्या जागाचा आज सविस्तर आपण चर्चा करणार आहे. बघा, तर कोणत्या कोणत्या विभागामध्ये सर्व जागा आहेत हे आज आपण सविस्तर चर्चा करणार आहेत. बघा, पहिल्यांदा बघा, बृहन्मुंबई दोन हजार पाचशे बहात्तर जागा आहेत. इथे सर्वात जास्त जागा कुठे आहेत? तर बृहन्मुंबईमध्ये सर्वात जास्त जागा आहेत. त्याच्यानंतर ठाणे शहर, ठाणे शहरामध्ये सहाशे सहासष्ट जागा आहेत. त्यानंतर तीन नंबरला आहे नवी मुंबई, नवी मुंबईमध्ये एकशे पंच्याऐंशी. त्यानंतर मीरा भाईंदर दोनशे एकतीस, पिंपरी चिंचवड दोनशे बासष्ट, सोलापूर शहर बत्तीस जागा आहेत, नाशिक शहरामध्ये एकशे अठरा जागा आहेत, छत्रपती संभाजीनगर शहर दोनशे बारा, अमरावती शहरामध्ये चौऱ्याहत्तर, त्यानंतर नागपूर शहरामध्ये तीनशे सत्तेचाळीस, त्यानंतर लोहमार्ग मुंबई एक्कावन्न जागा आहेत, ठाणे ग्रामीणमध्ये एक्क्याऐंशी जागा आहेत, रायगडमध्ये तीनशे एक्क्याण्णव जागा आहेत, पालघरमध्ये एकोणसाठ जागा आहेत. बघा, ह्या सर्व जागांची आपण त्याच्यानंतर ओके कोणत्या कास्टला किती व्हॅकन्सी आहेत हे सर्व देखील आपण लेक्चरमध्ये पाहणार आहे. परंतु आता सध्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या विभागामध्ये किती जागा आहेत ते पाहणार आहे. त्याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण कोणत्या सपोज एन टी सीला किती आहेत, एस सीला किती आहेत, ओ बी सीला, सर्व कास्ट वाईज सर्व व्हॅकन्सीचा देखील आपण अभ्यास इथं करणार आहे. सिंधुदुर्गमध्ये एकशे अठरा, रत्नागिरीमध्ये एकशे एकोणपन्नास, कोल्हापूर एकशे चोपन्न, पुणे ग्रामीण चारशे अठ्ठेचाळीस, सातारा एकशे शहाण्णव, सांगली सत्तावीस, सोलापूर ग्रामीण पंच्याऐंशी, नाशिक ग्रामीण बत्तीस, अहमदनगरमध्ये पंचवीस जागा आहेत, जळगावमध्ये एकशे सदोतीस जागा आहेत. त्याच्यानंतर बघा धुळे, धुळेमध्ये सत्तावन्न जागा आहेत, नंदुरबार, नंदुरबारमध्ये एकशे एक्कावन्न जागा आहेत, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण एकशे सव्वीस, नंतर जालना एकशे दोन, बीड एकशे पासष्ट, धाराशिव नव्याण्णव, अमरावती ग्रामीणमध्ये एकशे अठ्ठ्याण्णव जागा आहेत. त्यानंतर अकोला एकशे पंच्याण्णव, वाशिम अडुसष्ट, बुलढाणा एकशे पंचवीस, यवतमाळ पंचेचाळीस, नांदेडमध्ये एकशे चोपन्न जागा आहेत, लातूरमध्ये चौवेचाळीस जागा आहेत, परभणीमध्ये एकशे अकरा जागा आहेत, नागपूर ग्रामीणमध्ये एकशे चोवीस जागा आहेत, भंडारा साठ, चंद्रपूर एकशे सदुसष्ट, वर्ध्यामध्ये वीस, गडचिरो गडचिरोलीमध्ये सातशे बेचाळीस, गोंदियामध्ये एकशे दहा आणि लोहमार्ग पुणे पन्नास जागा आहेत आणि लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर ऐंशी जागा आहेत. एकूण टोटल जागा जर विचार केला तर शिपाई या पदासाठी नऊ हजार पाचशे पंच्याण्णव म्हणजे पंच्याण्णव पंच्याण्णव एवढ्या जागा टोटल आपल्या एकूण सेहेचाळीस विभागामध्ये किंवा सेहेचाळीस घटकामध्ये एकूण जागा आहेत. लक्षात. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर बघा की चालक या पदासाठी दोन हजार आत्ताच्या ॲडमध्ये आता बघा बृहन्मुंबईमध्ये किती जागा आहेत? नऊशे सतरा जागा आहेत. ठाणे शहरामध्ये वीस जागा आहेत चालकासाठी. पुणे शहरामध्ये दोनशे दोन जागा आहेत. सोलापूर शहरामध्ये सोळा जागा आहेत. त्यानंतर लोहमार्ग मुंबई चार जागा, ठाणे ग्रामीण अडोतीस जागा आहेत, रायगडमध्ये एकतीस जागा आहेत, त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये चोवीस, त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये एकवीस जागा आहेत, कोल्हापूरमध्ये एकोणसाठ जागा आहेत, पुणे ग्रामीणमध्ये चालकांच्या अठ्ठेचाळीस जागा, साताऱ्यामध्ये एकोणचाळीस जागा आहेत, सांगलीमध्ये तेरा, सोलापूर ग्रामीणला नऊ जागा आहेत आणि अहमदनगरमध्ये एकोणचाळीस जागा ह्या सर्व चालकांच्या आहेत. पुढे बघा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये एकवीस जागा आहेत चालकाच्या, जालना तेवीस जागा, बीडमध्ये पाच, धाराशिव चौवेचाळीस, अमरावती ग्रामीण नऊ जागा आहेत, यवतमाळ एकवीस, लातूरमध्ये वीस जागा चालकांच्या आहेत, परभणी तीस, नागपूर ग्रामीण पाच, गडचिरोलीमध्ये दहा आणि लोहमार्ग पुणे येथे अठरा. एकूण म्हणजे बघा चालक या पदाच्या टोटल जागा किती आहेत? अख्ख्या टोटल विभागामध्ये सोळाशे शहाऐंशी जागा आहेत लक्षामध्ये. त्याच्यानंतर एकूण सव्वीस घटक आहेत, म्हणजे सव्वीस वेगवेगळ्या घटकामध्ये एकूण टोटल जागांची संख्या किती आहे तर एक हजार सहाशे शहाऐंशी एवढे पद चालकाचे सध्या आहेत. त्याच्यानंतर बघा सशस्त्र police शिपाई या पदाकरता बघा किती जागा आहेत. पुणे गट नंबर एक पुणे तीनशे पंधरा जागा आहेत, गट नंबर दोन पुणे तीनशे बासष्ट जागा, गट नंबर तीन जालना अठ्ठेचाळीस, गट नंबर चार आहे दोनशे नागपूर दोनशे बेचाळीस, गट नंबर पाच दौंड दोनशे तीस, गट नंबर सहा एकशे त्र्याहत्तर. हे तुम्ही गट नंबर देखील लक्षात ठेवा, तुम्हाला थेरीला विचारलं जातं. गट नंबर सात कोणता आहे? दौंड आहे दोनशे चोवीस, गट नंबर आठ मुंबई चारशे साठ, गट नंबर नऊ अमरावती दोनशे अठरा, गट नंबर दहा सोलापूर दोनशे चाळीस, गट नंबर अकरा नवी मुंबई तीनशे चौवेचाळीस, गट नंबर बारा हिंगोली दोनशे बावीस, गट नंबर तेरा गडचिरोली एकशे एकोणनव्वद, गट नंबर चौदा औरंगाबाद एकशे त्र्याहत्तर व गट नंबर पंधरा गोंदिया एकशे तेहतीस अशा <clears throat> जागा आहेत. त्याच्यानंतर बघा गट नंबर सोळा कोल्हापूर एकशे ब्याऐंशी, गट नंबर सतरा चंद्रपूर आहे दोनशे पंचवीस, गट नंबर अठरा अकोला शहाऐंशी, गट नंबर एकोणीस हातनूर जळगाव त्र्याऐंशी. अशा एकूण टोटल जागा किती आहेत? चार हजार तीनशे एकोणपन्नास. एकूण गट किती आहेत? एकोणीस गटामध्ये एकूण जागा किती आहेत रे? चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा एकूण गटामध्ये आहेत. त्याच्यानंतर बघा सर्वात बॅट्समन दहा घटका घटकामध्ये बघा बॅट्समनच्या जागा आलेल्या आहेत. एक मुंबई बॅट्समनमध्ये चोवीस जागा आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ जागा आहेत बॅट्समनच्या, नांदेडमध्ये बॅट्समनच्या सहा जागा आहेत, सिंधुदुर्गमध्ये बॅट्समनच्या पाच जागा आहेत, अहमदनगरमध्ये बॅट्समनच्या तीन जागा आहेत, रायगडमध्ये नऊ जागा बॅट्समनच्या, सातारा बारा जागा बॅट्समनच्या, चंद्रपूर नऊ जागा बॅट्समनच्या, ठाणे ग्रामीणमध्ये बॅट्समनच्या आठ जागा आहेत, बुलड बुलढाणामध्ये आठ जागा बॅट्समनच्या आहेत. कशा एकूण अशा एकूण दहा घटकामध्ये बॅट्समनच्या जागा आहेत. <clears throat> बघा तर सर्वात जास्त जागा कुठं आहेत? चोवीस जागा आहेत बॅट्समनच्या, त्याच्यानंतर बारा, त्यानंतर नऊ नऊ आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या घटकामध्ये. त्याच्यानंतर कारागृह बघा, कारागृह मुंबईमध्ये सातशे सतरा, पुणे पाचशे तेरा, ना नागपूरमध्ये दोनशे पंचावन्न आणि कारागर औरंगाबादमध्ये पंधरा, एकूण अठराशे जागा आहेत. बघा, अशा प्रकारे वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या किंवा वेगवेगळ्या घटकांच्या वाईज टोटल जागांचा आपण काय केलं आज सविस्तर माहिती पाहिली आहे. त्याच्या पुढच्या लेक्चरला आपण कोणत्या कास्टला किती सर्व जागा आहेत, तर कोणत्या कोणत्या या सेहेचाळीस घटकामध्ये आपण ते पण पाहणार आहोत. S C, V J N T, N T C किंवा ओ बी सी सर्व प्रकारचे जे घटक आहेत त्या घटकामध्ये म्हणजे कास्ट वाईज वॅकन्सी कुठं कुठं आहेत ते देखील आपण या पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहे. बघा, आमचे वेगवेगळे कोर्स सध्या अवेलेबल आहेत. तुम्ही <clears throat> बुद्धिमत्ताचा कोर्स आहे दोनशे नव्याण्णव रुपयाला टोटल बुद्धिमत्ता जे police भरतीला आहे. अंकगणित आहे दोनशे नव्याण्णव रुपयालाच. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान देखील दोनशे नव्याण्णव रुपयाला अवेलेबल आहे आणि मराठी देखील दोनशे नव्याण्णव रुपयाला आमच्याकडे सध्या अवेलेबल आहे. टोटल police भरतीचा सिलेबस घेतला जाईल. त्यानंतर आमचं टेलिग्राम देखील चॅनल आहे, <coughs> बघा इन्फिनिटी police भरती हे आमचं टेलिग्राम चॅनल आहे. त्याच्यावर अपडेट सर्व प्रकारची माहिती, वेगवेगळे क्वेश्चन्स जे परीक्षेला येतात किंवा येऊ शकतात, चालू घडामोडीचे प्रश्न, इतर सर्व प्रश्न ह्या टेलिग्रामच्या चॅनलवर तुम्हाला भेटतात. त्याच्यानंतर आमचं you YouTube channel देखील आहे इन्फिनिटी police भरती. <coughs> ओके, या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला <coughs> त्याच्या. आज आपण या घटकामध्ये फक्त आता वेगवेगळ्या सेहेचाळीस घटकामध्ये ज्या पाच प्रकारच्या जागा आहेत त्यांचा आपण थोडक्यात अभ्यास केलेला आहे. याच्या पुढचं जेव्हा आपण लेक्चर घेऊ तेव्हा कास्ट वाईज सर्व प्रकारच्या जिल्ह्यांच्या वेगळ्या घटकांच्या किंवा या सगळ्या घटकांच्या अभ्यास आपण म्हणजे करणार आहोत की कोणत्या कास्टला किती जागा आहेत, या सर्व प्रकारची माहिती आपण नेक्स्ट लेक्चरला घेणार आहे. धन्यवाद.